Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झणझणीत चमचमीत चवळीची आमटी. तुम्हाला बाप्पाचा गोड गोड नैवेद्य खाऊन कंटाळा आला असेल ना, तर ही तोंडाची चव बदलणारी चवळीची आमटी जरूर बनवा. चवदार आणि पोषक अशी ही चवळीची आमटी आहे. महाराष्ट्रीयन पद्धतीची पारंपरिक अशी ही चवळीच्या आमटीची रेसिपी आहे. गरमागरम भातासोबत ही चवळीची आमटी खूप भारी लागते. खूप काही साहित्य लागणार नाही आपल्याला, कमी साहित्यामध्ये झटपट तयार होणारी ही रेसिपी आहे. खूप काही वाटण घाटण लागणार नाही आहे, तर ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी अशा प्रकारे गावठी चवळी घेतली आहेत. ही चवळी आपल्याला दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. वाटणासाठी आपल्याला अद्रक, लसूण, उभा कापलेला कांदा आणि कोथिंबीर घ्यायची आहे. फोडणीसाठी आपण बारीक कापलेला कांदा आणि कढीपत्ता घेतला आहे. तवा छान आपण गरम करून घेणार आहोत. मग त्याच्यावर आपल्याला तेल टाकायचं आहे. थोडेसे आपण धणे टाकणार आहोत. हे आपण वाटणासाठी करत आहोत. धणे छान भाजून घेणार आहोत आपण. जोपर्यंत धण्याचा खमंग वास सुटत नाही तोपर्यंत धणे छान भाजून घ्यायचे आहेत. मग त्याच्यामध्ये आपल्याला उभा कापलेला कांदा टाकायचा आहे. अद्रक, लसूण आणि कोथिंबीर टाकणार आहोत आपण. हे आपल्याला खरपूस रंग म्हणजे जोपर्यंत लालसर रंग येत नाही तोपर्यंत हाय फ्लेमवर छान भाजून घ्यायचं आहे. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघत असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. ही चवळीची आमटी गरमागरम भातासोबत खूप भन्नाट लागते. चव आणि आरोग्याचा संगम हे दोन्ही या रेसिपीमध्ये आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी भन्नाट रेसिपी आहे. तुम्ही पहिल्यांदाच माझी व्हिडिओ बघताय आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला खूप खूप सपोर्ट करा. आणि तुम्हाला ज्या माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज लाईक करत जा. तुम्ही लाईक केल्यामुळे मला नवनवीन रेसिपी बनवण्याची उत्सुकता निर्माण होते. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब हे सर्व विनामूल्य आहे. तर प्लीज या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला खूप खूप सपोर्ट करा. मी छोटी यूट्यूबर आहे आणि तुम्हाला काहीतरी नवीन शिकवण्याचा प्रयत्न करत असते. आईच्या हातची चव आठवली म्हणून आज बनवली खास चवळीची आमटी.
चवीला एवढी भन्नाट लागते की भातावर एकदा तुम्ही खाऊन बघा. साधे साहित्य पण जबरदस्त चव. छान हे आपल्याला हाय फ्लेमवर वाटण भाजून घ्यायचं आहे. चवळीच्या आमटीची संपूर्ण चव ही वाटणावर अवलंबून असते. वाटण छान भाजून झाल्यानंतर थंड करून आपल्याला ते वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे त्याची स्मूथ पेस्ट बनवून घ्यायची आहे. छान रंग आला आहे वाटणाला. आता आपण दोन ते तीन शिट्ट्या देऊन चवळी छान उकडून घेतली आहे. तुमच्या घरी भाजी बनवायला काही नसेल आणि झटपट काहीतरी बनवायचं असेल, चवळी न भिजवता कमी वेळात झटपट बनवा अशा प्रकारे आमटी. एका भांड्यामध्ये तेल छान आपण गरम करून घेणार आहोत. तेल छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्त्यामुळे चवळीच्या आमटीची चव ही दुप्पट होते. आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं हिंग टाकणार आहोत. छान आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. फोडणीचा सुवास म्हणजे सुरुवात खरी. कढीपत्त्याशिवाय ही आमटी अधुरी आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये तयार केलेलं वाटण टाकायचं आहे. हाय फ्लेमवर हे वाटण आपण एकजीव करून घेणार आहोत. छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत वाटणाला तेल सुटत नाही तोपर्यंत छान आपण हे परतून घेणार आहोत. चवळी छान शिजवून घेतली की आमटीचा बेस तयार होतो. छान हाय फ्लेमवर आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. प्रोटीन भरपूर, चव भारी अशी ही आहे साधी सोपी आमटी. दुपारच्या जेवणासाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठी तुम्ही ही आमटी बनवू शकता. एकदम परफेक्ट आहे. छान आपलं वाटण परतून झालं आहे. मस्त तेल सुटलं आहे वाटणाला. तुम्हाला नेक्स्ट रेसिपी कोणती बघायला आवडेल हे मला कमेंट्स करून नक्की कळवा.
छान आपण हे वाटण तेलामध्ये परतून घेणार आहोत. त्याच्यामध्ये जो वाटणामध्ये कच्चा वास असतो तो जोपर्यंत निघून जात नाही तोपर्यंत छान हे वाटण आपण परतून घेतलं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये एक चमचा हळद टाकायची आहे. चवळीची आमटी म्हटलं की थोडी झणझणीतच भारी लागते. मग त्याच्यामध्ये आपल्याला घरगुती मसाला टाकायचा आहे. घरगुती मसाले टाकले की चव वेगळीच येते. थोडी गोडसर, थोडी तिखट अशी ही आमटीची चव असते. छान हे मट वाटणामध्ये मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. ही चवळीची आमटी प्रोटीनने खूप भरपूर आहे. मसाले छान वाटणामुळे परतून घेतले की चवळीची चव ही अजून वाढते. चवळी छान आपण उकडून घेतली आहे म्हणजे तिचा स्वाद अजून वाढतो. जोपर्यंत वाटणाला तेल सुटत नाही तोपर्यंत छान आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. फ्लेम आपण मीडियम ठेवणार आहोत. परफेक्ट अशी ग्रेव्ही तयार झाली आहे. छान रंग आला आहे. आता आपण त्याच्यामध्ये उकडून घेतलेली चवळी टाकणार आहोत. छान हे आपल्याला वाटणामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. खमंग सुवास घरभर दरवळला आहे. त्याच त्याच भाज्या खाऊन तुम्हाला जर कंटाळा आला असेल तर ही चवळीची आमटी तुम्ही जरूर बनवा. आणि तुम्ही चवळीची आमटी अशा प्रकारे बनवली की मला कमेंट्स करून नक्की कळवा. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. पुन्हा छान आपण हे एकजीव करून घेणार आहोत. अशा झटपट आणि चविष्ट रेसिपी तुम्हाला फुकट बघायच्या असतील तर लगेच Pratiksha's cooking point ला सबस्क्राईब करा. आता आपण त्याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत. जेवढा तुम्हाला रस्सा हवा असेल तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता. पुन्हा छान आपल्याला ही आमटी मिक्स करून घ्यायची आहे. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे चवळीची आमटी. तुम्ही गरमागरम भातासोबत खाऊ शकता, चपाती किंवा भाकरीसोबत खाऊ शकता, खूप भारी लागते. ग्रामीण भागामध्ये बऱ्याच ठिकाणी ही आमटी बनवली जाते. खूप पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. ही आमटी तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना सर्व करा आणि वाहवा मिळवा.
छान आपल्याला उकळी येईपर्यंत हाय फ्लेमवर ही आमटी ठेवायची आहे. छान आमटीला कड येतो आहे, बघू शकता. मस्त तर्री आली आहे वरती. ही आमटी तुम्ही एकदा बनवली ना की पुन्हा पुन्हा बनवण्याची तुम्हाला इच्छा होईल. फक्त काही मिनिटात तयार होईल ही गरमागरम चवळीची आमटी. तुम्हाला जेवढा रस्सा हवा असेल तेवढा तुम्ही ठेवू शकता, आटवू शकता. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणारी चवळीची आमटी. खूप पौष्टिक अशी ही चवळीची आमटी आहे. मस्त उकळी आली आहे आमटीला. गरमागरम चवळीची आमटी आता खाण्यासाठी तयार झाली आहे. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. गरमागरम भातावर ही चवळीची आमटी वाढा. जबरदस्त झाली आहे चवळीची आमटी. भातावर चवळीची आमटी वाढा, पापड बाजूला ठेवा, स्वर्गसुख अनुभवायला तयार व्हा. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर अँड चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.